रामकृष्ण हरी मित्रांनो, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग. पाणी घालाय आलो आहे देवाला विठ्ठल मंदिरात. आणि आता आमच्याकडे पूजा मार्चपर्यंत आहे. तिथनं आम्ही 15-16 तारखेपर्यंत आहे. तिथनं आम्ही परत दुसरी घालणार आहेत. आमचं मार्चला पाणी घालायचं संपते आमच्याकडं नाही, मग परत दुसरी घालते पाणी. आत्ता झाडून लोटून काढलेला आहे. आता आता पाणी घालायचं आहे. अजून आरती झाली नाही. आत्ता आत्ता आरती म्हणणार आहे. आत्ता झाडून ही काढलं आहे. रोजच्या रोज कसं आहे पूजा करायला लागते. कसं आहे घरातनं पाणी आणून पूजा करायला लागते. रोजच्या रोज करायला लागते पूजा.